नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझे ई आर Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल <coughs> तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा हा व्लॉग बनवतो आहे ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, आपला लाडका गणपती बाप्पा. त्याला आता आम्ही आणायला निघालेलो आहोत. आम्ही दोन दिवस आधीच आणतो. याचं कारण म्हणजे की पाऊस आहे ना कोकणामध्ये येत जात असतोय. आज जरा ऊन पडलेलं वाटलं आहे, म्हणून आहे ना पावसाच्या आधी केव्हाही घरी आणलेल्या गणपती बाप्पाला चांगलं आहे. तर आता आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. दाखवतो आम्ही कोण कोण आहोत ते तुम्हाला आता. हे बघा, मुन्ना, अर्श आहे मधी आणि राज, असे जातोय आम्ही आत. अजून मंडळी आहे बरीचशी, दाखवतो मी तुम्हाला कोण कोण आहेत ते आणखीन. हे बघा, गणपती गाडीमध्ये आहेत ना, व्यवस्थित बसले पाहिजे, तिकडे तिकडे हलू नाहीत ना, म्हणून आम्ही आहेत ना बोलेरोमध्ये कुंडा भरून आणलेला आहे. आता ठेव भाऊ, आता पाठ ठेव. मित्रांनो, वर्षाने बाप्पा घरी येणार म्हणजे भक्तगण किती आनंदलेला असतो ते तुम्हाला काय आहे नवीन सांगायला नकोच आहेत. आता ही बघा कशी छोटी मंडळी पण आहे ना <clears throat> किती उत्साहाने निघाले बघा. स्माईल बघा त्यांच्या चेहऱ्यावरती कशी आहे ती. कसे बसलेत बघा, जागा होत नाही आहेत ना तरी पण ते गचकट करून बसलेत गाडीमध्ये आहेत. सर्वेश आहे, राज, मुन्ना, हर्ष आहे.
प्रिया बकरी आपण गणपती बाप्पा, तो पण गणपती बाप्पा. काही सेम टू सेम झाले. व गुटके बाहेर आले तो. पण असा पण मम्मी म्हणतो चालू सारखा. बाईक लक्षात.
फायनली आम्ही कारखान्याजवळ आता पोचतोय. पहिल्या आमचे काका आधीच येऊन थांबलेत, आशू येऊन थांबलाय. हा फार जरा अवघड रस्ता आहे. आम्ही ते व्हिडिओ आता बंद करतोय, नंतर थोड्या वेळाने कारखान्याजवळ गेलो की परत चालू करेन. फायनली आम्ही कारखान्याजवळ पोहोचलोय. ही सर्व अशी मंडळी गणपती आणायला आहेत सर्व बरोबर.
कारखाना दाखवतो मी तुम्हाला पुढे गेल्यावर. आता आम्ही गणपती आणायला तवसाळमध्ये आलेलो आहोत. हा सागवेकरांचा कारखाना आहे इथे. फायनली आम्ही कारखान्यामध्ये पोहोचलो आता इथे. ही छानपैकी आमची सागवेकरांनी मूर्ती बनवलेली आहे गणपती बाप्पाची. हा आमचा गणपती आहे. असे त्यांच्या कारखान्यामधले हे छोटे छोटे बाप्पा आहेत आणखीन.
पाठचा होता ना.
ते बघा इकडे सर्व असे बाप्पा ठेवलेले आहेत. या काकांनी आमचा गणपती बनवलाय, सागवेकर काकांनी.
आता माझी उठत तो यांचा घरचा. सगळं मातीचे आहेत ते. तुमचे हे सगळे मातीचे आहेत. इथे सगळे मातीचे आहेत, फक्त हा एक आणि तो एक आहे आणि बाकी वरती सगळे पीओपी आहे.
अरे हात वर करशील.
पण नाही यायला पाहिजे ना. माझ्या कालच फोन माझी फर्स्ट होती, मी पण नव्हतो.
हे हे ते आता मी दोनशे रुपये देतोय, आपण बरोबर.
चालेल. हम्म.
अगदीच असे देत नाही, एकदमच असे नाही म्हणून तुला.
होय. होय. हम्म. आता ते परत झाली पाच सहा वर्ष. हम्म. हा सगळं आता गणपती आले की उघडे
हेमा केला ना की भावाला काय ठेवत नाही ते.
बरोबर ना.
ते भावाला दुसऱ्या आधी आधी हे दोन
असे छान छान बाप्पा आहेत सागवेकरांनी त्यांच्या कारखान्यामध्ये असे बनवलेले आहेत.
मस्ती.
आपला गणपती आता जवळजवळ अर्श एवढा उंचीला आहे. राजू आहे ना, अर्श एवढाच येईल ना हर्ष? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया.
पुन्हा पुन्हा बॅलन्स बघा, पुन्हा बॅलन्स बघा.
आतमध्ये जा, आतमध्ये जा.
पप्पा तुम्ही धरा, मग इकडे धरलेला आहे.
कोणला उठले
राज हात बघा गणपतीचे.
कोणले उठले?
त्यांना एकदम सावकाश.
अय्या
थोडा बाप्पा तुमच्या
राम काय आहे?
गणपती बाप्पा.
गणपती असा बसायला पाहिजे.
हो हो. हां हां हां. हां हां. त्याच्यामुळे सांगतो ना, दोन महिने दोन तीन महिन्याचं थांबला तर तुम्ही नोटीस वगैरे देता का त्याच्यासाठी? अच्छा, ठीक आहे ना, द्या. तुम्हाला तुम्हाला नोटीस द्यायची आहे ना, नोटीस द्यायची द्या. आम्हाला बोलू कळलं ना. लोक इथे करोड करोड चुकवतात आणि आम्हाला तुम्ही बिनगरच. कुठल्या जायचं तुम्ही?
आम्ही गणपती आता गाडीमधून घेऊन निघालेलो आहोत. रस्ता बघा, रस्ता डेंजर आहे, गाडी भरपूर सावकाश सावकाश चालावी लागते. मागे आपल्या गाडीमध्ये आता चार बाप्पा आहे टोटल. एक वरच्या आत्तेचा, आमच्या काकांचा आणि एक बाबादाचा गणपती आणि चौथा बाप्पा म्हणजे आमचा बाप्पा आहे. तीन मातीचे गणपती आहेत आणि एक पीओपीचा आहे गणपती. रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे सावकाश सावकाश गाडी चालवत जावं लागतंय. आम्ही आता बाप्पा घेऊन घरी आलेलो आहोत. आता वाडीमध्ये एंट्री करतोय आपले.
अरे अरे.
वरती उचला जरा बाप्पा. गणपती बाप्पा.
मोरया.
मी धरलंय.
खाली खाली सोड, खाली सोड. गणपती बाप्पा.
पाटणे हात देत का?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया. बाप्पा कसा नाही असा असा ना.
असं असं पाठी पाठी हात देत.
तू वरती आधी, तू वर चढ, तू वर चढ.
आता तुम्ही जरा पुढे काका, माझ्या नको
थांब थांब अमोल थांबा.
वर वर बघा, वर बघा.
हा वर बघ वर बघ.
वरती बघायला, वरती लक्ष ठेवा.
सावकाश
गणपती बाप्पा.
उचलतो. हा सावकाश उचला.
गणपती बाप्पा.
मोरया.
तसंच नाही नाही अमोल तू उठवलीस वर
जास्त
तोंड कोणीकडे?
हा हा बरोबर आता हा. गणपती बाप्पा
मोरया.
आधी खाली ठेवा इकडे.
ठेवा खाली, मसाला बघायला लागेल.
सरकवायला
गणपती बाप्पा.
जरा सरकवा इकडे, थोडा सरकव.
तिकडे तिकडे धर तू कोपऱ्यात धर तिकडे.
आई पाणी दे आई, तांबे पण आण.
मित्रांनो, फायनली आपला बाप्पा सुखरूप घरी आलेला आहे. हा व्लॉग मी आता इथेच थांबवतोय. गणपतीमधले आपल्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आहेत ना आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.